नमस्कार, मी प्रवीण विठ्ठल तरडे. महाराष्ट्र तंत्र शिक्षण मंडळ आणि यशस्वी स्किल्स लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने जी शिका आणि कमवा ही रोज योजना राबवली जाते, त्या योजनेचा आजपासून मला ब्रँड अँबेसिडर म्हणून नियुक्त केलं, त्याबद्दल मी यशस्वी स्किल्स लिमिटेडचे विश्वेश कुलकर्णी सर यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. खूप जबाबदारीचं काम आहे. मी स्वतः ग्रामीण भागातून आलेलो असल्यामुळे या कामाचं महत्त्व, व्याप्ती आणि स्वरूप या तिन्ही गोष्टी मला माहिती आहेत. आणि माझं मॅनेजमेंटचं शिक्षण झाल्यानंतर मी स्वतः एका इंडस्ट्रीमध्ये दोन तीन वर्ष नोकरीसुद्धा केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राची दिशा बदलून टाकेल अशी ही योजना आहे. सगळ्यात महत्त्वाचं, वय वर्ष अठरा ते वय वर्ष पंचवीस, किमान दहावी उत्तीर्ण आणि शिक शिक्षणाची किंवा काहीतरी नवं शिक्षणाची दुर्दम्य इच्छाशक्ती हेच महत्त्वाचं क्वालिफिकेशन आहे. बाकी ही कुठली शासनाचं अनुदान असलेली योजना नाही, संपूर्णपणे इंडस्ट्री स्पॉन्सर्ड योजना आहे. आणि जे याच्यात सहभागी होणार आहेत कुणीही होऊ शकतं, ज्यांचं वय अठरा ते पंचवीसच्या मध्ये आहे आणि कमीत कमी दहावी पास आहे, कुणीही आणि कुठलीही फी नाही, मोफत तुम्हाला डिप्लोमाची डिग्री सुद्धा मिळते आणि कंपनीमध्ये काम करता करता तुम्हाला शिकायला मिळतं. यशस्वी स्किल्स लिमिटेडचे प्रशिक्षक ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला येऊन शिकवतात आणि कंपनीत काम करता करता किमान विद्यावेतनच्या माध्यमातून तुम्हाला काही मानधन सुद्धा मिळतं. आणि कदाचित तुमची कामाची उत्तम पद्धत असेल तर तुम्ही पुढं त्याच कंपनीत परमनंट सुद्धा होऊ शकता, जर उत्तम काम केलं आणि त्या इंडस्ट्रीला, कंपनीला वाटलं तर. नक्कीच ही सुवर्ण संधी तुम्हाला शिका आणि कमवा योजनेतून मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रात मी फिरत राहील, तुम्ही तयार राहा, या योजनेत सहभागी व्हा. धन्यवाद.